अर्धा घालणार त्यात. नमस्कार, मी आता सातारी पद्धतीनं मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी 6 किलो मिरच्या घेतल्यात. तर 3 अलग अलग पद्धतीच्या आहेत त्या. तर काश्मीरी मिरची 1 किलो घेतली, लवंगी मिरची 4 किलो घेतली आणि बेडगी मिरची 1 किलो घेतली. त्यासाठी साहित्य घेतलं आहे गरम मसाला. तर बघा आता मी कशी बनवते ते. धना घेतला आहे 1.5 किलो आणि खोबरं आणि हळकुंड तळून घ्यायच्यात. तेजपत्ता घेतला आहे आणि गरम मसाला 1 किलो आणला आहे मिक्स सगळा. तर आता हे सगळं आपण भाजून घेणार आहे आणि मग चटणी करायला डंकावून येणार आहे. तर भाजते आता तुम्ही बघा कसे भाजते ते. खोबरं आणि हळकुंड तळून घ्यायचं आहे. तर तळून घेतल्यानंतर हे फुगत्यात हळकुंड, अशी मोठींले होत्यात. आणि लगेच भाजल्यानंतर थोडं थंड झाला की लगेच मसाला डंकाव करायला न्यायचा आहे. तर आता आपण भाजून घेऊ, चुलीवर भाजून घेणार आहे कारण ठसका लई उठतो. 2-2 3-3 वर्षे काहीच होत नाही मसाल्याला, तसाच वास बी राहतो, चव बी राहते. अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं लालसर थोडं, खरपूस भाजायचं चुलीवर. धने भाजून झाल्यात आता. तर आपण वतू परातीमध्ये मसाला भाजून घेऊया खरपूस. आता घेतलं हे असं. आता हे आपण परातीमध्ये वतू. भाजून घ्यायचे अशा पद्धतीनं, अशी थोडे उबाळ करायचे. सगळी मिरची भाजून घेणार आहे. अशा अशा भाजून घ्यायच्या अशा. छान होतो मसाला सुगंधी. पद्धतीनं हलवायच्या अशा. एक ह्यात काय काय घेतले माहिती आहे का? काश्मीरी मिरची, लवंगी मिरची आणि मिरची घेतली. अशा भाजल्या, भाजायच्या अशा चांगल्या एकसारखे हलवत राहायचं. म्हणजे होतं आहे का नाही, ठसका लागतो. लालसर खोबरं भाजून घ्यायचं आहे चांगलं, लाल लाल झालं पाहिजे पूर्ण, असं भाजून घ्यायचं. तर लाल झाले तर आपण काढूया, तळून घेऊया अशी.
हळकुंड चांगली भाजायची, अशी फुटत्यात, तडतड वाजत्यात. अशी भाजायची. भाजायला लागली आता हे हळकुंड भाजलेत आता ही चांगली, तर आपण काढून घेऊया. आता पूर्ण मसाला भाजून झालेला आहे. आता थोडा थंड करायचा. थंड झाला की मग डंकावर न्यायचा आहे कुटायला. आता
आणि लवंग किती टाकलेलं?
असं हां
लवंग.
लवंग.